जमीन मानावर काय काळजी करू नको.
फुकटचं कौतुक नका करू.
जमीन मानावर सरपंच.
अहो, सरपंच, मी तुम्हाला जेव्हा बापाचं प्रेत चालवलं तेव्हा येई इसळ चालली होती हसत.
काचं दुःख झालं? हा. सुंदराबाई यांच्या
काही बी बोलू ना.
सुंदराबाई कुठे गेली काय दिसत नाही भाऊबंदीन. तिकडं त्या दारालाच बसेल असेल ते मोठ्याच्या दारातोंडी. 2 दिवस हो दावा आलं, काय नियोजन आहे विचारावं तरी निदान. बरेचसे लोक आहे ना कीर्तनकार प्रवचनकार चांगला शोधित्या का जेणेकरून आईवडिलांवर चांगलं बोलतील बुवा. आता यांनी कोणतं लावेल असेल तर लावू कीर्तनकार प्रवचनकार, नसेल लावेल ना तर मग मी चांगले माझ्याकडे बी बाबा लोकांची यादी आहे 25-30 लोकांची, चांगला कीर्तनकार पाहून देतो. अरे काय चाललं बरं आता रामराम बी घालता येणार नाही. जा घरात जा. रामकृष्ण हरी. यायला असं अचानक जाईल असं वाटलं नव्हतं गाड्या म्हातारा. हे बा आता त्या आपल्या हातात राहतात त्या गोष्टी. हा?
अहो असं प्रत्येक माणूस आल्यावर काय तुम्ही नुसता गळा काढीत्या?
हे.
हं?
अरे भगवंतानी बरं झालं एवढ्या गोष्टी आपल्या हातात नाही ठेवलं.
कोणाच्या आई बाप पुरले कोणाला जन्माला, कोणी आलं का नुसते गळेच काढी त्या दोडा सोडावानी.
हा.
गेलं गेलं.
बरं कवर जगावा आता जवळजवळ 90 वर्षाच्या आसपास वय होतं ना का हो? 90च्या आसपास असेल ना?
55 झालं भाऊ.
हा ना. बरं मी
मग अजून कवर जागवायचा होता तो म्हातारा त्याचा गोमूत काढायला मला.
हा ते बरोबर आहे म्हणा. अहो ते कोणाच्या भाग्यात आहे, गुमूत काढणं सुद्धा भाग्य लागतं, सेवा घडती त्यांनी.
हा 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 जर्सी गाई सारखा उच्चारलं तरी नावन उपकार नाही तरी मीच तोंडाळ.
हा का?
हा.
वहिनी बस झालं नका आता बाय, 2 दिवस राहिले दहाव्याचे, ते गोडी गोडीने करावा. हा त्याला मोक्ष मिळाला पाहिजे वर गेला.
अहो मग मी त्याच्यासाठीच आलोय.
हा मिळेल ना त्याला मोक्ष.
अरे काय तुम्ही निंदा करू राहिले?
हम्म. त्याचा त्याचा लहान लेक आणि त्याची लहानी सून लई येत होती करू लागायला, त्याच्यामुळे त्याला लगेच मोक्ष मिळाला. आता तुम्ही पिंडावा पाणी सोडल्या सोडल्या.
नाहीतर आता म्हातारा कोणा आता नाही नाही, तुम्ही सांगा.
हा.
आले बाई लहान सुनाव, दुखाचं दारही नाही कळत यांना.
हा?
हा.
लय केलं तुम्ही माहिती मला.
अरे उलट त्याला हसू झालं वाट पाहत होते म्हाताऱ्याची का मराल.
मी तर पाहत होते बाई, माझ्या सासऱ्याचं सोन्याहून पिवळं झालं.
हा तो नाही केलं बाबा ऐकून केलं सगळं.
हा हा केलं ना,
हा
अय बाबूराव,
केलं केलं.
बकू नको जरा.
तिचा तर अजून हाताचा वास नाही मिळाला, एवढा तर तिनं जर्सी गायबानी शेणकूर केला.
हा. हम्म.
अरे गजरे ते जाऊन दे मरती, तुम्ही सांभाळा ना, दवा पाणी तुम्हीच घाला.
हा, तुम्ही सांभाळला ना तुम्ही.
जराशे ना पाहुणे रावळे पाच जा जरास.
नाही, तुम्ही सांभाळला ना, मी तोंडाळाचे, तुम्ही सांभाळला ना,
हा.
हा.
मग तुमची तुम्हीच दावा घाला.
बर, दावा आम्ही घालतो. हा.
हा.
जमीन जागा रुपये पण तुम्हाला पांड बरं देणार नाही.
का बरं?
कोणाच्या नवऱ्याच्या मावाल्या नावावर आहे तुमचं पा.
आम हा, आमचा बाप नव्हता का तो?
मग तो बापाचा तर तुला दावा घालायला पाहिजे, हे झालं का?
मग आता ते म्हातारीच्या पेन्सिलचे पैसे हे घेत होती.
यायला.
तुम्ही गावात दौंडी लावी त्या का तुम्ही केलं म्हणून?
अरे त्याच्या पेन्शनचे पैसे सगळे दवाखान्यात खर्च केले त्याचे.
हा, केले ना.
हा, मग
हा.
केले.
दाखव ते बिल दाखव.
केले.
तू म्हणला का बा दादाचं काय दुखत आहे, चल बा दवाखान्यात घेऊ.
गजरे म्हाताऱ्याला जेव्हा जुलाब चालू झाले, हिने दवाखान्यात सुद्धा नाही नेरगाच्या घरी गोळ्या देत होती.
हा.
ए अरे, तुम्हाला खरंच दुःख झालं का रे म्हातारा गेल्याच?
हो, अहो दोन लोक येते दारावर, लोक थुकतील, थोडस तोंडाला आळा
हा? अरे
त्याने तर पार
धरा.
काय?
लाज सोडल्या तर त्याला कळाला का?
तुम्ही नका बोलू, तुम्ही शांत राहा.
हा?
त्यांच्या थुकू द्या, थुकले तर त्यांनी ना आयुष्यभर तेच केलं आणि यांच्या
हा.
हा हा हा.
पायीच गेले ते. हा.
95 झाला तरी म्हातारा आमच्या पायीच गेला. 95 त्यांनी गाठली तरी आमच्या पायीच गेला.
बाईच्या हातात सगळा कारभार, उठली का लगेच बोलायला सुरुवात करायचं.
मा म्हातारा खरं बरं का, म्हातारा आमचं काय यांच्या दोघा पैसे गेलं टेन्शन पाहिजे,
हं?
हा का?
हा हा.
नाही तर जा सारखं 100 ओलांडणार होता.
त्याला तर लय सुरी धरेल होता आम्ही.
अरे काय चर्चा करू राहिले, तुम्हाला काही लाजा आहे रे?
सुरी
ते टेन्शन
हा?
धरेल होत.
म्हाताऱ्याला टेन्शन कायच होतं, म्हातारा मग पेन्सिल वाटून वाटून घ्या.
हा हा हा.
हिने एकटीने पेन्सिल दाब.
बाई बाई, माझा सासरा लई चांगला होता ना बाई.
अगं जाऊ दे आता, किती रडलं तर येणार थोडी आहे.
बाई, मापर्यंत यांनी काहीच येऊन दिलं नाही ना बाई. बाई, यांनी कसा गुपित घाला केला ना बाई.
बस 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 बस.
बस बस बस, शांत
अरे काय
ऐ,
होय आता.
हे आता काय बोलत होते आणि आता काय बोलत
मला वाटतं बाई माणसाला नाटक येते.
ओ मामूजी,
तो डोळ्याला पाणी आहे का गजरे?
हा
मामूजी, तुम्ही का मरायसाठीच तिकडे गेले होते का बाई? एवढं मी केलं त्याचं काही शेर झाला नाही ना बाई.
हं, शांत होय आता, जाऊन दे. म्हातारा माणूस होतं, गेलं चांगलंच झालं.
ओ मामूजी,
आता हे रडायचा टाइम आहे का? नाही नाही, हा रडायचा टाइम आहे का आता? अरे मला पार याच्यावरून पार दावा घालाय वरून कटकट घाली सुटले.
हा, मग तेच आहे ना,
बाई, यांना किती तोंड
बरोबर आहे की नाही?
तेच आहे ना.
रडत ते काही येणार आहे का आता गजराबाई?
सुटले ना
जाऊ दे.
या बाय, मी तर म्हणतो ना, रेकॉर्डिंग करू का तुमचं, दाखवू का तुमच्या सगळ्या,
बाई.
हो सरपंच, मी तुम्हाला काय होतं ऐका.
करू का रेकॉर्डिंग? अरे काय चर्चा करू राहिले म्हातारा मेल्यावर?
सरपंच, मी काय होतं ऐका.
हा.
बाई, आता यांच्या जमीन जाग्यावरून किती कर करू राहिले ना बाई.
ज्या वेळेस
ये बाई, बस
मानवरा भोळा पाहिला ना
गजरे गजरे रडू
बस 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 बस.
बाई.
नको, जमीन
बस बस बस, गोडी गोडी
हा,
मानावर आहे, जमीन मानावर आहे, काय काळजी करू नको.
घ्या करून.
फुकटचं कौतुक नका करू.
जमीन मानावर आहे सरपंच.
अहो, बस, त्यांना दुःख झालं.
अहो सरपंच, मी तुम्हाला सांगतो, जेव्हा बापाचं प्रीत चालवलं तेव्हा येई इसळ चालली होती हसत.
अरे काय दुःख झालं? हा
हा
सुंदराबाई यांच्या गप.
काही बी बोलू नका.
हो अहो, जित्यापणी नाही गोडीन मेल्यावर बंद तोडी, हे सगळे नाटक चालू आहे.
हा, त्याला माहिती ना जमीन जागा देणार नाही ना बाबराव.
हा. म्हाताऱ्याला सुईचं खायला नाही दिलं आणि काय नाटक आहे पाहुण्या रावळ्यांना देखत.
सुंदराबाई, चर्चा काय चालू आहे माहितीये का?
हा.
हा.
आता दाव कोणी घालायचं याच्यावर भांडू राहिले ते.
डोळ्याला पाणी आहे का?
तू बस काय, तू बस.
हा.
मग बरोबर आहे ना.
का हो?
काय बरोबर आहे?
मग
डोळ्याला पाणी आहे का? पाना गळे काढू राहिली.
हा.
फार आहे का डोळ्याला पाणी पाना?
हा मग
आता दाव्याचे माणसं आहे ना, आता येतील ना दाव्याला, त्यांच्यापासूनच निवाडा होईल ना तुमचावाला.
हा?
साऱ्या दुनियानी पाहिले, मग सासरवास केला सासऱ्या
नाही तर तुम्ही असे पारो एकूणारच्या बोकंडी बसाल.
आणि आता काय कावटाला चालू आहे पाहुण्या रावळ्यान देखत.
ए अरे मी काय म्हणतो, कोणी कीर्तनकार ठेवला का?
बाई आम्ही काय, आम्ही तर एक
अहो
कीर्तनकार प्रवचन.
केशव नामदारला आहे, आम्ही कोणाला काही बोलणार नाही, काहीच नाही, काहीच नाही.
आज
आता फक्त आजची रात्र जाऊन द्यायची आणि उद्याचा कसा उजडला आम्ही हे पाहू राहिलो.
सासरा मेला, नवऱ्यानी जिलाबी आणून ठेवेल होती, ती मागच्या दाराला खात होत्या, मी स्वतः डोळ्यांनी पाहिलं.
आमच्या एवढंच डोक्यामध्ये आहे. आणि हिनं कॅमेरा लावेल होता.
हा
त्याला लाजच वाढले त्यांना काय.
हा
बाई मी लगीला माग गेले तर बाई गबा गबा म्हणले हा बरं आहे बरं आहे.
तुम्ही म्हणता ना कीर्तन बिरतान आणि आम्ही सध्या दुखात आहे.
हा का?
खूप दुखात आहे आम्ही.
मग कीर्तन ठेवायचं नाही का?
तुम्हाला आगायचं तुम्ही ठेवा.
हा शोभत का सुंदराबाई हे बोलणं?
काय म्हणू राहील?
अहो तुम्ही तरी असं कसं करते, एकाला अंगाशी आणि एकाला जांगाशी. हा कळीच्या गांडीत पळी घातली न गाव दोन फळी करी सुटले. तुम्ही काय हेच काम करता काय तेल घालायचे?
हा का?
हा आले न उलट आम्हालाच बोलत सुटले.
नाही तरी आमच्या म्हातारे कोण रोज चहा पित होते ना.
मग आता तुम्ही इलेक्शनला उभे होते, आले का दोघं नवरा बायको मतदान करायला? आणि काय त्यांची बाजू घेऊन बोलत सुटले तुम्ही?
ते जाऊ दे ना.
ते नोकरीवाले त्यांना सांगा ना तुम्ही दावा घालायला.
या बाय चार पाहुणे येतील गावामध्ये, तो थुकतील तुमच्या दोघा भावावर. नीट व्यवस्थित हे करा, भांडण आहे ना नंतर दावा झाल्यावर करीत बसा तुम्ही.
यांना हेच केलं आयुष्यभर.
दाव्याचं काय करायचं ठरवा.
येऊ
कीर्तन लाडू करायचे का जिलेबी करायची?
तेव्हा सरपंच मी तुम्हाला एक सांगतो, मी म्हाताऱ्याचा शेवट केला, दवा पाण्याचा खर्च मी केला, मौतीचा सुद्धा शेवट केला.
हा बर. हा हा हा
हा, बस आता दवाचा खर्च येणार करावा.
डाव्याचा आखा खर्च यांनी करायचा.
सरपंच अय गजरे थांब.
करूच नका, दावाच घालू नका त्याचा.
अय सर गजरे थांब.
पाय पाय.
सरपंच
बोकाडी येऊ बसल बोकाडी.
तुमच्या बसू द्या, मा काला बसन.
हा पेन नाही पाडलं त्याचा.
हा मा नाही
सरपंच
हा
बसणार.
हाय ना म्हातारा मला आम्हा कानू काय अजून 10 वर्ष जागला असता. हिने पाहिलं नाही पाहिलं म्हाताऱ्या का, फक्त पेन्सिल घेतली म्हाताऱ्याची.
हा पाठवलं होतं महिनाभर, म्हाताऱ्याला पोटावारी मारलं, देत नव्हती टायमावर जेवायला.
अरे जाऊ दे रे.
काय बोला त्या?
शेवट रडत रडत आला म्हातारा
आणि
मग
माग.
तुम्ही म्हातारा हागू हागू मारला
हा हागो हागो मारला.
बाई.
मग खात होता म्हणून, खात होता म्हणून हागत होता.
8 दिवस असा म्हातारा हागत होता ना बाई, तरी यांनी
हे बाई कौतुक नका करू हा.
अगं रडू नको आता बाई, रडून काय म्हातारा येणार आहे का?
मला कसं सांगितलं नाही ना बाई.
हं?
गजरे गजरे तुझी तब्येत फार कमी झाली बघ रडू रडून.
अ मामुजी
अरे नाटके रे तुझ्या बायकोचे.
नाही नाही नाटके नाही, तिचा जीव होता जेवढं साजरं.
हा का?
तब्येत फार अशी होऊन गेली माहिती का, 8 दिवसामध्ये अशी उतरून गेली तब्येत.
अरे तू असा खालून हात घाल, डोळ्याला पाणी आहे का? पाय पाय हात लाव हात.
हा पाय बरं, पाय बरं.
पाणी आटलं तिचं रडू रडून, डोळ्यातलं पाणी जाय ना.
हा पाणी आटलं. वर वर
आवाज बाई माकन पुन्हा बाई तो अकन जोगवा तू इकडं मागवतो मतदान करायला आम्ही. हा आणि बाजू त्यांची घेऊ राहिले काय?
वर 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 मायान उपशी ग बाय अशी आहे, मन लागू पडती तुला.
हा हा पडन ना, पडन पडन.
काची माया हिला?
कोंबडे त्यांच्या घरी आणि म्हातारा काय तिकीट तिकीट मतदाना तो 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 माग
ए
फार कोरडे ठाक पडून गेले रडून रडून
चालू
मला एका
गजरे.
किती कोणला कोणला
हा
वाक्यात सांगा
तोंड देऊ सांगा तुम्ही सुंदराबाई, कोणला कोणला तोंड देऊ?
बाई, रडून रडून कोरडी पडी पार इतकं.
गजराबाई, मी काय म्हणतो, तुमचं जीवर आलं असेल ना तर ग्रामपंचायत मध्ये ठराव मांडितो आणि त्या म्हाताऱ्याचा दावा आहे ना ग्रामपंचायत घालील.
तो निर्णय तुम्ही घ्या.
ते तर
म्हणजे म्हातारा काय ग्रामपंचायतीचा होता काय?
म्हातारा का
अरे मग एवढे आबरूचे तर मग ठरवा ना पटकन.
चव जाईल ना तुमची समाजामध्ये.
बरे बाय.
म्हणजे ग्रामपंचायतीवर तिचे माय सासऱ्याची मीटिंग नेऊ राहिले एवढे सदस्य आणि सरपंच आणि उपसरपंच काय माय सासऱ्याच्या पोटचे का काय?
हा कशी बोलली बरं?
हा
नाही ना, नव्हते ना मग.
गजरे गजरे तू म्हणते हे खरं तरी म्हातारा घरी का थांबत नव्हतं, मला हे सुद्धा विचार होता.
आहो तो चालू बोड्याचाच होता.
आत्ताच्या आईला दोन्ही
अरे अगं नीट
हा
तोंडाने बोलू राहिली काय?
बोला आहे. अरे नीट बोला.
हम्म
ए
मेल्या मेल्यावर तरी नीट बोला.
गेला वर दुऱ्या करून आणि हा तमाशा उभा केला महाभोवती.
अरे रे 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 रे.
त्यांनी ना
हम्म
अगं खरंच चांगला नव्हता,
लहान आहे ना मोठे केलं, लहान आहे ना.
अरे अरे
निस्ता ठकीच्या घरी, निस्ता ठकीच्या घरी राहायचं होतं असा.
हा ना,
अरे पारला आज सोडलं रे तुम्ही, पारला आज सोडलं.
हा हा हा
अरे अजून 8 दिवस झाले म्हातारवर काय ऐकत असल.
हा ना,
आईला
ए
हा हा
तोंड आहे का काय या बाईचं?
नाही नाही का हो?
ऐकन ना,
तो वाईट होता, त्याचं घबाड कसं गोड लागत हा?
हा
गबाड काला कोण सोडीन?
घबाड एवढं दाबून ठेवलं, करा ना दावा आता.
गबाड कोणी सोडित नाही.
हा
आतापर्यंत जेवढे आले ना तेवढे सती गती गेले आणि त्यांच्यावाले मागचे उभे राहिले. आम्ही काला सोडू?
घबाड बरं म्हणती नाही, तो वाईट होता, त्याची जमीन नको आम्हाला.
हा मग त्याची जमीन त्यानं कुठं
हा
हा
ग्रामपंचायतीच्या नावावर केली? जरी हे ग्रामपंचायतीचे सदस्य, सरपंच, उपसरपंच त्याच्या पोटचे ते दावा घालू राहिले म्हणून काय त्यांना दिला काय त्यांनी?
नीट बोल, नीट बोल, आडवं नको. हे असं आहे ना, आडवं बोलू नको मला, आडवं बोल ना.
आडवं नाही, मी सरळ उभा नांगर घालीत असते. आपल्या जवळ नाही कोणी असू द्या, सरपंच असू द्या, उपसरपंच असू द्या, बांधले आडवे, मला काही गरज नाही पडली कोणाची.
गजरे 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 म्हाताऱ्यानं जाता तर सांगे रे का एक बिघा जमीन आहे थोरल्या पोराच्या नावावर जास्ती द्या.
का बरं का बरं?
हा मी तिथं लांब लक्ष ठेवतो, दवाखान्यात मी नेत होतो ना, मला कडे म्हातारा.
अरे काय उलटा खोटा बोलत.
एक बिघेने काहीच होणार नाहीये. त्याचा दावा ग्रामपंचायतीने घातला का मग ग्रामपंचायतच निर्णय घेईन, लहान्याला किती द्यायचं आणि मोठ्याने किती ठेवायचं.
बरोबर आहे,
आपल्या नावावर टेन्शन घेऊ नका.
जमीन तशी आपल्याच नावावर आहे, काय काळजी नाही करायची.
हा यांना दाव्यासाठी आपल्याला आडून धरू द्या, आपण जमिनीसाठी यांना आडून धरू.
चला ना
हा
काही जनाची नाही तर मनाची धारा रे. हा
बरं सरपंच आहे बाय, कीर्तन कराय ना बाय.
सासरा आमचा गेला, जनाची धरायची का मनाची धरायची ते आम्ही ठरवू. तुम्ही कोण मध्ये बोलणार आहे?
अरे चार गावचे पाहुणे येतील, ते नाव घेऊन जातील ना आपल्या.
हा
सरपंच हो, आमच्या जर नाद लागलं तर आमच्या दहा वेगळी वेगळी होती, डबल दहा होईल, डबल दहा होईल.
ए बाबा, अरे असं नका करू रे, असं नका करू. बाबूराव तू हलक्या बापाचा वय, अरे त्यांनी सांभाळलं म्हणतो आयुष्यभर ना, मग तू दावा घालणार रे.
दावे तुम्ही काय चावळ्याच्या दावे दोन ठिकाणी कसे काय होतील? दावे तीन ठिकाणी होतील.
नाही करू ना का बरं?
मग सरपंच एक घालीन ग्रामपंचायतीच्या तर्फे, गावाची नामना नको जायला, एक आपण घालू गरिबी हरिबी, आणि हे सरकारी नोकरीवाले हे घालतील सेपरेट.
हा का? ए
तुला बाबा सांगायचं सांग, आम्हाला नाही बाबा सांगाय.
हा आणि मग हा लोचट सरपंच आणि सदस्य कोणाक गिळायला जातील ते पाहतील.
ए ए तुम्ही फक्त तुम्ही हो म्हणा, एकटा एकटा पठ्ठ्या दावा घालतो ती ग्रामपंचायत बी जाऊ द्या याच्यामध्ये.
हा हा बरे बाप ग्रामपंचायतीच्या जो याच्यामध्ये मी याला माहिती का?
एकटा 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 दावा घालतो तुमच्या म्हातारीचा, हा म्हणा फक्त.
हा हा
अरे तो बाप नव्हता बाबा, बाप आमचा आहे ना.
मग एवढी तर लाग, एवढं तर समजत ना मग.
बर
आईला काय तुम्ही बोल राहिले लोक रे.
हा ए मला लग्नाला जायचं ठरवा तुम्ही, मला फोनवर कळवा काय होतं ते.
बरं मी काय ऐक कीर्तनकार
ग्रामपंचायतीच्या वस्त्रीमध्ये बाप मिळाला आणि तो लागला आमच्या सासऱ्याचा दावा घालायला.
नाही नाही, याने
उलट आम्ही तुम्ही
हा
किती दावा घातला चांगला
कोण याच्या आला? याच्या आला का?
काय बोलतो बाई?
तरी घासलीच नाही का म्हातारा.
हा ग्रामपंचायतीच्या याच्यात.
याचा म्हातारा कुठे गेला? नाही रे.
या बाय त्या आईला आता तुमच्या म्हाताऱ्याचं तुम्हाला उरकारण पुन्हा माझं काढू राहिले का?
हा मग लोकाचं ठुवा आपलं ठुवा झाकून लोकाचं पावा वाकून का आला बाई म्हणते चांबार चौकाशा.
अहो गजराबाई, लोक मला विचारत्या कोणाचं कीर्तन आहे या दोघा भावाचं कठर.
हा काय गरज नाही पडली लोकांनी पंचायत करायला. काय मग आमचा म्हातारा काय ग्रामपंचायतीचा नव्हता.
बरं एक कर, खोले महाराज सांगू दे विशाल खोले, त्याची फी मी भरली.
ठीक आहे ठीक आहे.
विशाल महाराज खोले,
मग मला लोक हेच विचारतात कारण धार्मिक गाव आहे ना आपलं.
सरपंच सरपंच प्रवचन होणार नाही तुम्हाला सांगतो.
मुक्ताईनगर. हा ऐ मी ठेवले, मी पैसे देणार
मी
अय
नाही.
मी काय म्हणते, ये
आपण बँची पार्टी सांगू, बँची पार्टी सांगू आपण.
ए
आम्हाला आनंद झालाय, आम्ही डीजे लावणार आहे, आमच्या
आम्ही बँची पार्टी सांगणार,
अहो ते काय लग्न आहे
मनाचा प्रश्न.
आम्ही
हा,
का बँजो पार्टी
बँची पार्टी लावणार.
आणि मी तर
आयला.
सांगायला?
डीजे वर असा ताल धरणार आहे.
हा,
हा, डीजे वर ताल धरणार आहे.
ए अरे डोकं ठिकाण
म्हातारा म्हातारा गेला 7-12 महिनावऱ्याच्या नावावर आला, मी
थुकतील थुकतील लोक, लोक
ओ
तर तालच धरणार आहे.
थुकतील.
गजरे नाही बामण ते डिजोन असले पाहिजे.
हा हा, मग
तुमच्या बाबाला कोण ऐकत?
करू का डिक्लेअर कीर्तन?
हा ते ते खोले महाराज खोले,
ठीक आहे, मला आहे ना लग्नाला जायचं.
मग मला बी पाव द्या भाऊ बंद, किती खेळायचे धनी देरा देरा का जात्या का आमच्या का
कोणता बाबा सांगितला?
विशाल महाराज खोले, मुक्ताई नगर.
जात्या?
बर, त्यांचं कीर्तन आहे, ठीक आहे, चाल चाल.
हा 40 काय 50,000 सुपारी असू दे, तुम्ही तुम्ही देतो.
अय जे आपले 25,000
हा येऊ का
बाया
रुपये सांग डीजेला.
मग मी?
नाही नाही, हा आला लांडा चाटू आमच्यावाला इड मग हे करायला.
ठीक आहे. ए बाई तोंड सांभाळून बोल, आता तो दुःखाने तोंड भरेल
हा? ए तू सरपंच, तो घरी गावकीचा सरपंच,
वहिनी
आहे का?
माया माया सासऱ्याचा दावा घालायला तो काय ग्रामपंचायतीचा मुद्दा नाहीये.
थांब हो.
अरे झाला ना तो विषय.
हा,
सरपंच बरं
हा
उठला आणि चालला तोंड घेऊन.
स्वयंपाकाचं काय ठरवून घ्या. स्वयंपाकाचं बाबाच झालं, आम्ही दिली 50,000 द्यायला.
तू कीर्तनाची जबाबदारी घेतली ना, आणि जाऊ दे. ह्या बाय मी डिक्लेअर करून देतो का स्वयंपाकाचं याच्या हातात होतं. हे पिठलं पोळी घालू नाही तर नाही ना.
आम्हाला नाही करायचं, आम्हाला नाही, आम्ही करणारच नाही, आम्हाला अन्नदानच नाही करायचं,
हा अय अय अय
त्यांना डीजे नाचायचंय
अन्नदान नाही करायचं. हा, बोकडे नका आणि काहीच नका.
गजरे आपण एखादा बोकडे कापू जाऊन दे मग.
ऐका माई बात,
अरे
ए येतो रे भाऊ मी येतो, मी झाला.
तुम्ही ऐका माई बात. म्हातारा यांनी उपाशी मारला,
हट.
हा म्हणून मला
आपण डीजे लावायचा आणि यांनी तिकडं अन्नदान, यांचा दावा तिकडं पडायला लागला का इकडे डीजे मध्ये आपण नाचायला सुरुवात करायचं, फक्त कानात जाऊन सांगायचं बोकड्यान बाटली.
आणि इतक्या तर गळे काढीत होत्या, आता लगेच डीजे नाचायची तयारी.
हा काय काय वहिनी
गळे काढीत होत्या म्हणजे काय, मला आनंद झाला आणि मा सासऱ्याचा सोन्याचा दिवस उगावला म्हणून मी रडते.
हे जाऊ दे का रे बाई.
हा,
हा पाळणा कोणी बांधले ग म्हातारीच? लय लाडकी सून होती काय
म्हातारा इडच बसायचा
तुला? लाडकी सून होती म्हाताऱ्याची.
बाई, जसा म्हातारा गेला तशी मी म्हाताऱ्याची जागा नाही सोडू राहिले. काय सांगू तुम्हाला बाई सुंदराबाई, अशी पावलं पावली आठवण येते ग बाई.
आई खरंच ग. हो बाया,
आणि यांनी म्हाताऱ्याची किती पंचायत घातली ना बाई, आणि बुडलावंड्या सरपंच त्याचा दावा घालायला निघाला ना बाई.
त्याचा
नको रडू नको
सांगा
काय अधिकार आहे
गजरे,
आता,
दावा घालायला तुमच्या म्हाताऱ्याचा?
गजरे जरा जीवाला सांभाळ तू.
सांगा आता तुम्ही, मा सासरा काय
गजरे जीवाला सांभाळ.
नाही
पंचायतीचा मुद्दा आहे का?
अगं आपल्याला जमीन वाटून घ्यायची, तू जरा जीवाला सांभाळ.
अहो पण यांनी किती हसू चालवलं ना जगाला.
काय नाही काय नाही, येडवण नको करू, रड नको बाई.
ये बाय तुला एक सांगतो, ए वहिनी गप ग रडायचंय.
कोरडी पडी पार रडू रडू तर शरीरातलं पाणी आटून गेलं,
ये बाय तुला जमीन मी ना, ये
डोळ्यात सुद्धा पाणी आहे ना,
डोळ्यात सुद्धा पाणी येईना.
बाय तुला दादाचा पहिला महिना झाली शेती जमीन वाटून देणार नाही.
काय करू.
त्यांचा महिना
पुन्हा आजारी पडशील बरं का.
हा पहिला महिना
जमीन माझ्या नावावर तू काय वाटून
जमीन कोणी कोणी वाटून द्यायची गरज नाही, जमीनच आमच्या नावावर आहे.
नाही नाही मी तुला सांगतो. हा
आमच्या नावावर आहे.
आता आम्ही ठरवू आम्हाला कुठं द्यायची आणि किती द्यायची आणि द्यायची का नाही द्यायची.
हा हा त्या बहिणीला द्यायला लागतील.
हा, आम्ही फक्त दावा होस तर गप आहे माय, एवढे आनंद आमच्या बाजूनी ये, उद्याच आहे ना बाई.
कधीचा दावा आहे? हा का?
तो मी काय केलं नांदायला, काय केलं, काय केलं नांदायला?
नंदनला काय केलं आणि काय नाही आम्हाला माहिती, आमच्या जीवाला माहिती.
आपल्या पुढच्या लग्नामध्ये त्याला बांगड्या भरल्या होत्या आपण.
फक्त फक्त बांगड्या ना.
हा,
हा मग
बरोबर. त्याच्यावर तुमच्या मागे एक द्या.
हा.
बांगड्या.
अरे कधी बहिणीला चहा पे म्हणला नाही तू. बायकोच्या पोट करते.
जसं गाव सोडलं, जसे सरकारी सर्व्हिसला लागला महादेर, कधी आम्ही त्याच्या दारात नाही, मायनंदा त्याच्या दारात नाही. आणि म्हातारा मारत्या खेपी 8 दिवस नेला तर म्हातारा उभ्यानं हागायचं तर यांनी आम्हाला फोन नाही केला.
जिता न्याला आणि मरेल आणून दिला, जिता न्याला मरेल आणून.
हं? जिता नेला आणि मरेल आणून घातला इड. मग यांनी तिकडच करायचं होतं. हम्म?
हा, मी माग राहते.
यांना दहाव्याची आशा लागली
मी
हिने मारला गजरे, हिने मारला
का आम्ही करू म्हणून.
चुकून पाहिलं
म्हातारा, मारला मारला,
मारला, झाकून मारला.
तर म्हातारा कधी बी तुमचं चौपाळ्यावरच बसेल राहायचं ना
झाकून मारला.
हा, म्हातारा किती फुल फॅशनी राहायचा.
मग. हा,
हं?
बरं मी काय ते शांते
चौपाळ्यावरच पडेल राहायचं म्हातारा.
हा
सारखं
शांते.
हा.
म्हाताऱ्याचं दोतार इडवर आणि मी पाय दाबायचे.
हा.
म्हाताऱ्याचं दोतार कुडव इडव आणि मी पाय दाबायचे.
हम्म. हा ना.
केलं का तिनं?
हम्म.
केलं. आता तोंडाला पदर लावून बसली.
लय करू करू दमली बाई.
मी काय काय वाचावा, काय काय वाचू मी बाई.
सगळंच वाचव बाई आता.
मला एक एक आठवण येते ना बाई.
ए पाय लावू दे.
माई मामुजी, तुम्ही गेल्यावर असं एवढं होईन, एवढं मला माहिती नव्हतं ना.
ग कोडी पडी पार रडून रडून पाणी नाही राहिलं.
अरे डोक्याला तुमचे नाटके चालायला तुम्ही आता जिरवायचे
लय नाटक येते लय.
बाई, आता काय यांच्या बेन तोंड जोडू का मी?
जिरवायचं.
तरी म्हणते नाटकाचे.
खरं नाटके तवाली, तुला सांगतो वहिनी, नाटकेच तवाली.
अहो हे पहिल्यापासून असंच करेल आभावनं.
हा, खरं नाटके.
कायचे नाटक आहे
हा
हा,
गजरे
का? रडू रडू कोडी पडी पार,
सुधरावा सुधरा वहिनी, तुला
गजरे
पहा तुम्हीच कसं बोला
नाही माहिती,
कोडी पडी पार,
ते.
आम्हाला माहिती आमच्या घरातलं.
पाणी नाही राहिलं शरीरात.
गजरे, तू रडू नको आता. रडू रडू नाही ना, रडू रडू तू मला वनवा दिसशील.
पाणी असलं तर निघाल ना.
रडू नको.
म्हाताऱ्याचा दावा बंद होईन आणि तेव्हा लावा मध्ये येईल, माहिती का?
नका असं म्हण बाई.
नाही मग ती सारखी रडू राहिली ना. बरोबर.
म्हाताऱ्याचा गंजीव माव होता.
बरं मी काय शांत आहे.
हा.
तिच्याकरता म्हाताऱ्याने चौपाळ्या बांधून ठेवलं.
आता ए थांब गं वहिनी, आमचं काय तुमचं एक पट दुप्पट रे.
आवरा चावरा.
आले ना गप्पा वा, ऐकून घ्या फक्त.
या बाय, जस त्याच्या घरातलं जस त्याला माहित राहत.
हा, इला बाहेरचे लोक येतात मोटर लाईट.
हा.
बरं तसं काही नाही बघा.
याने आमच्या घरात, येणे आमच्या दारात, आणि जस त्याच्या घरातलं जस त्याला काय मिटक्या मारी सुटले बाई. हं, आता दिसू राहिले ना, नजर फाटू राहिली.
गजरे, ए गजरे, गजरे, त्या पाहुणीला सांग, लोक दारू साखर चहा पुडा घेऊन तो यांच्या घरात जातो इथं.
दिसत दिसत लोकांना दिसतंय.
हा,
अरे तेवढी माणुसकी
आमच्या घरात काय?
पुढे बाजूला बांधून ठुले पुढे तुमच्यासारख्यांनी आणेल.
आम्हाला, तेवढी माणुसकी आम्हाला, म्हणून लोक आमच्या काय
हं, मासारा हातावर परपंच.
साखरीच.
हा, मासारा हातावर परपंच. पोरकाल गाडी घेऊन आलं तर हिनं गाडीच्या डिक्कीत ठेवून दिलं.
पा, ऐकलं का?
हम्म, मग चहा साखर दुखाच्या घरी जात तर चहा साखर काय मग भाऊ वायली वायली राहत असल्या दोन ठिकाणी नेतं का माणूस? एकाच ठिकाणी नेतं ना. तर हिला तीनही पुरली.
हा.
अगं दोन पोते भरले, दोन पोते पाय करा जाऊन
हम्म, आणि सरकारी दवाखान्यात का सरकारी नोकरीला कामाला. हम्म, किती चिचाच्या पानावर जेवा त्या.
जाऊन पा ना, साखर आणि चहा पावडर कुठे जाऊन पा.
हम्म,
घरात पाहिले का कुठं ठेवले?
ए गजरे, गजरे, ए गजरे, पाहुणे चहा ठेवू ना.
तुम्ही एवढे का बरं हलकटवाणी का वागत आहे ग?
ओ सुंदराबाई, तुम्ही काय खुशाल त्यांच्यावानी बोलू राहिल्या? हा.
सरपंच त्यांच्या बाजूने.
ठुली असं तुम्ही साखर लपून म्हणूनच म्हण राहिली ना.
हं?
काय साखरीत काय आम्हाला पुरायचंय काय?
नाही, सरपंच त्यांच्या बाजूने बोलला तर किती असे हरभऱ्याच्या झाडावर नुसतं त्यांना असं झालं काय करून काय नाही.
हा, सरपंच बोलला तर बरोबर आहे सरपंचाच.
काढलं काढलं मामा ऐकून सगळं काढलं
हा
हं?
म्हाताऱ्याचं, हागमूत काढलं म्हाताऱ्याचं तिनं.
हा, नका बायकोचं भूषण सांगू, बायको मार.
तिकून म्हातारा आणला तर म्हातारा असा चिटकेल पार, तर हिना धुयेल सुद्धा नव्हतं. आणि काय बोलत वर नाक करून.
मग एवढं केलं तर दावा करायचं ना मग.
कायला करू, कायला करू?
आम्ही जित्या पाणी केलं, जित्या पाणी.
हम्म.
लोक हा जित्यापणी केलं.
म्हातारा मी इडून चकाचक करून पाठवला आणि ना म्हातारा तिकून गु घाणीनी लथडून आणला.
तर लय आजारी पडलं होतं म्हणते.
अग बाई, इथं चांगलंच होतं तुम्हाला सांगते.
हं, हं,
इथून यांनी शहाणपणा केला, मोठ्या एकी करायला गेले, म्हातारा घेऊन गेले.
हं.
ते इडून किती नित्ताळ म्हातारा चिकना चोपडा दिसायचा, तिकून यांनी असा गु घाणीला लथडून आणला.
हा. अगं बाई.
हं?
अगं त्याला येता येता झाली.
कस काय गुगान कस काय?
मेल्यावर होईन का?
अँब्युलन्स केली, अँब्युलन्स मध्ये झाली, त्याला काय करायचं आम्ही?
मेल्यावर कोणी संडास करीन का? मेल्यावर कोणी करील का संडास?
तेच म्हणलं अगं तुमच्या म्हातार मौती जवळ फक्त तूच होती,
हं? हं?
अहो म्हाताऱ्याचा कोठा फुटला होता मरता
बाकीचे सगळे लांब लांब होते.
हा,
हा, मी तर आलेच नाही बाई जवळ.
मरण्याच्या टायमाला.
मग धुता नाही आला, कोटा फुटला तर.
घरी नव्हता फुटला, दवाखान्यात जात जाता अँब्युलन्स मध्ये फुटला.
हं?
अगं बाई काय.
मग यांना काही साफसफाई करून नाही आणता आला.
तसंच दवाखान्यात न जाता, दवाखान्यात जातात जायच्या आधीच त्यानं आत्मा सोडला, मग डायरेक्ट गाव आणला.
हम्म?
मग काय चुकलं आमचं?
हा, बरं झालं ना. न्यायचा होता ना मग, तिकडच घालायचा होता पंचवटीमध्ये दावा.
हा मग परत तुम्ही म्हणले असं काय नाही आणला.
ओ मी काय म्हणते, ते काय बोलून देणार आहे का दोघं नवरा बायको आपल्याला? देणार आहे का? आयुष्यभर दिलं का बोलून? हा, त्याच्यामुळे आहे ना निमानिम पैसे द्यायचे दाव्याला आणि दावा म्हाताऱ्याचा मोठा करायचा आणि लगेच पिशा भरायच्या. यांच्यात थांबायचं नाही, यांचा चहा सुद्धा नको आहे आपल्याला.
बरं काय, बरं काय ठरलं तुमचं?
आम्हाला बी सवड नाही बाई चहा
आम्ही एक रुपया देणार नाही,
हा
करायला, आम्ही एक
नाही का?
एक रुपया
रुपया देणार नाही
बरं शांती
देऊ देऊ शकत.
हा, मग काय आम्ही काय मागता घेतला का
शांती, हे बघ, आपण काय एखादं,
अय खर्च तुम्ही करा, नाही खर्च आम्हा करायन
म्हाताऱ्याचा? हा, उलटा तुम्ही मोठे, तुम्ही करायला पाहिजे सगळा खर्च.
ना.
नाही फक्त.
हा, काहीच करणार नाही. पटलं तर पा, आले त्यांना चहा पाणी.
अरे आता बाबा नाही तर पहा तुम्ही. अरे
हो नाही म्हणते ना, आणि नाही करायचं दाव. नाव कोणाला ठेवतील? मोठे ते त्यांना ठेवतील.
आणि जाऊ द्या,
जाऊ द्या मग.
अगं शांती, अगं त्याच्या आत्म्याला काय यातना लागतील बरं.
हा जाऊ द्या.
अहो पण आपणच कसं सगळे बाजू घ्यायची तुम्ही सांगा ना मग.
मी काय म्हणतो शांती, बाय ते येडे झाले म्हणून दे सोडून, आपण नोकरी टाकलाय ना, जाऊ दे, लाख रुपये खर्च येऊ दे,
हा? म्हणजे त्यांचं त्यांचं जिरवीत राहते ते.
जाऊ दे मरू दे.
हे शांत ऐकते का?
तसं काय त्याच्या बापाने त्याला जन्मच देईल नाही, मरू दे,
तुम्ही जर काही केलं नाही,
आणि बापाचं घबाड कसं खाल्लं?
जाऊ दे, खाऊ दे, आई तर खायचं असं द्यायला फुकटचं.
ए ऐक, तुम्ही जर काही केलं नाही ना तर तुमच्या बोकंडी बसन तो म्हातारा
हा
यांच्या बसावा ना
दोघाच्या बसल.
येईल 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 शांता, आज ऐक, हे असं विचारू गोष्ट नाही घडत.
बोखंडी. हा लगेच न्यावा त्याच्या माग सपाटावा यांचा.
हा हम्म.
असं थोडी होत राहत.
ते एक करू आपण, जाऊ बाजार करून आणू, दोघ जण जाऊ, यायला सुद्धा म्हणायचं नाही, या खायला ऐकतं तिथं. हा
बाई 10 दिवस झाले तसं काय बाईनी चोपाळा सोडला नाही.
बाई मला सोमवार आहे उद्या,
हा फक्त जेवायच्या टायमाला इती गुबू गुबू खाते आणि बसा त्या.
मला सोमवार आहे उद्या, मला नाही खाल्लं तरी चालेल, मला उपाशी,
अरे सुताक पेडावं लागत
मला काही गरज नाही पडली फेडायची. मा सासरा मावर दे ते.
हा
काय रे, जा बोकांडी बसेल तेव्हा कळेल तुला.
हम्म. कसाला बसल बोकांडी मायवाल्या, माय नाही बोकांडी बसत सासरा.
समजेल बरं का शिरप्या,
नाही नाही, त्याचा आम्हाला लय जीव आता.
हा ना? म्हणून त्याला खर्च नाही करायचा बा.
काय झाले बाबाराव, आम्हाला दुःख जास्ती होईल, त्यामुळे तुम्हाला दुःख नाही, तुम्ही खर्च करा ना.
हा ते बरोबर. बरं मग.
आम्हाला गंज उड्या मारत मारूशी वाटत मामूजीसाठी, मामूजीसाठी गंजीव काढूशी वाटत, पण दामूजी नाही ना.
हा हा बरोबर.
दामूजी जवळ सगळं नडलं ना, आणि हे दामूजी दाबून बसले,
माती जमिनीचे उत्पन्न काय करते तुम्ही?
कोणती
हा
दामूजी दाबून बसले.
आम्ही नाही दाबलं. ओ काय म्हणते पा एकदा.
दाबायला आम्ही इकडे काय दाबायला? हा तुम्ही दाबले आणि वरून सांगा त्या.
ए शांता शांता बाय, मागायला हातानं म्हातारा देत असून हिला म्हणून एवढा जीव आहे म्हातारा मध्ये हिचा.
हा
बाय काय चवलंग चकीन डांगरी की ग तू?
मागायला हातानं
हा इकडून आवाज बाई माकन पुनव बाई तो कन जोगवा तू इकडे इतक्यात पलाटली काय?
मस्त
ती उद्याच्याच दिवस इड परवाच्या दिवशी चालली.
तो रडल्या, तो रडल्यावरून कळत आणि लक्षात
हा
बरोबर आहे
येत
निघ इडून, निघ
सुंदराबाईचं, तिने पाहिले ना.
खरंय का नाही असं ते.
निघ, परत येऊ नको माझ्या दारामध्ये.
हा
हा
लोकांना हसू झाले, हसू.
हा काय
खरं बोलला म्हणजे कसं राग येतो?
आपल्या म्हातारी लोकांना हसू झाले.
काय खेळवणे बाई, काय खेळवणे.
नाही नाही, ती सुंदराबाईने बोलली तर किती राग आला.
हा इड आली खेळ करायला.
अहो
हं?
ये बाया.
पाहुण्यांनी यांची चव घेतली सगळ्या लोकांनी.
बरं गजरे, जे पाहुणे येते ना ते त्यांच्याच होते पाहुणे येते, आपल्या होते जे काही पाहुणे आहे ना,
हा ना बाई, एकच येत नाही.
अहो
आपल्या साथच कोणते आहे
हं?
येतील कसे काय?
ना.
तुम्ही काय काय नाटक करेल ते लोकांना माहिती आहे.
माहिती ना मग.
मग
तिला लाज आहे का काही? तिच्या गळ्यात पडू पडू पार जीव कोरडा पडूस तर म्हणून म्हणून रडले. अंकुशल शेवट म्हणती म्हातारीने म्हाताऱ्याने हिला गपचूप दिला असं दिलं तर काय म्हातारीने उपकार केला?
एखाद्या दुसऱ्या बाय पण अगं गजरे, एवढं एखाद्या दुसऱ्या बायच्या गळ्यात पडून रडली असती तर तिने उद्या तुला फळाला बी बोलावलं असतं.
माझ सासरा होता तो, कुठे तो सासरा होता? हा
हा या काय म्हाताऱ्याच्या जीवा ह्या एवढल्या पुथी म्हण कोण, हे
हा, आणि इथं तशी उठून गेली.
हा कष्ट केले कष्ट.
म्हण कोण. हम्म
तुमचे सरकारी पगार असून दिसत नाही काही.
आमच्या गळ्यात आहे का फुटका मणी?
तुम्ही नाही दाखवलंच नाही ना, कधी दाखवलंच नाही ना.
हो आता हा टाइम नाही बरं का तो भांडायचा. नाही ना, नाही करायचं ना दाव, आणि बसू दे आपल्या बोकांडी.
हा बांधू नका बस.
हा
हा जाऊ दे चला, आपण तिकडे जाऊन
नाही रे शांती, आपल्याला करावं लागेल. आपल्या पोरा स्वरायला सुख भेटेल.
विधी मार्ग करून टाकू आणि मर्द जाऊ दे.
अगं आपल्या लेकरा पोरायला
थुकला तर अख्खा गाव यांच्यावर थुकल, थुकू द्या मर्द ते.
जाऊ दे, चल बाजार करून आणू.
हा
जाऊ दे
गाव थुकल तवा थुकल बाई, पण तू नको थुकू. हा
हा नाही नाही गाव थुकल ना चांगला
हा
पार तोंडावर थुकायची काही गरज नाही पडली.
चांगला. अख्खे गाव गेलाय पाहून, गळे काढी
हा
चल चल चल.
त्या डीजे नाचायची तयारी यांची.
हा हा
बरं मी काय इकडे शांती इकडे.
हा काय काय कवटाला करीत आपण म्हणतो जाऊ दे मोठे नको
बरं इकडे तर ये.
हम्म
मर्दे काय 1 लाख रुपये बाय महिन्याचा पगार नाही म्हणायचं भावाला.
बोलाय नको बोलाय.
हा
ऐक
तुम्ही हेच केलं आयुष्यभर
हा
बरं ऐक, ये ये बाय
म्हणून त्यांनी गैरफायदा घेतला.
मग गैरफायदा घेतला ना,
गुलाबजाम ठेवतो, गुलाबजाम ठेवतो.
हा अहो म्हातारीच्या टायमाला तेच केलं, नाही तर नाही शेवटी दावं घातलं तेव्हा आपणच घातलं.
काना मागून आली चिकाट झाली.
बरं ये बाय मी काय होतो, गुलाबजाम ठेवतो आणि पुलाव राईस तू हा आणि पोळी भाजी तू.
मग हा जेवढे कमी त्यांना तेवढे घालवा.
हम्म
जाऊ दे बाय, म्हाताऱ्याचा उत्सव करायचा
हा
आणि मी काय म्हणतो, सुकी उसळ ठेवी.
मला.
हा हा
हम्म
ए तू उद्या करू का आता? तुला काय समज आहे? माय मी पाहिजे करी.
तुम्ही काही सांगूच नका, करू राहिले करू द्या.
हा
बरं बघा
गुलाबजामुन ठेवू नाही तर रबडी ठेवू नाही तर मलाई बर्फी ठेवू, काही घेणं नाही पडलं.
हा
बरं
त्याच्या टायमाला आहे ना म्हाताऱ्यांना दोन दम जास्त घेईल होती. तुम्ही गप्प बसा.
मी मी काय म्हणते,
हा
हा
एवढं करू नाही बी ना शेवटी काय म्हणतील माहिती का चार लोकांना, आम्ही केलं आम्ही केलं.
ए त्या
त्याच्यापेक्षा ना नकाच नकाच.
करूच नका तुम्ही.
सरपंचाला माहिती आहे आपलं काम कसं आहे सरपंचाला.
हा हा
आपण गेलो का मागं लगेच साऱ्या गावात आम्ही केला खर्च, गेले निघून.
बरं चाल, मी काय तर सरपंचाला बोलून घेऊ बाजार करायला. सरपंच येईल चल.
काही नाही करायचं, मरू दे जाऊ द्या.
आता ऐका तुम्हाला काय सांगते.
काय
आता हे उद्या करणार आहे स्वयंपाक.
हम्म.
आपण साऱ्या गावात सांगून द्यायचं जेवायला या आणि आपणच केला म्हणून.
जेवायला या. हा.
हा.
काय करायचं बघा, मी काय होतो ते बरं झालं.
बरं झालं मामूजी गेले तर काय वाईट नाही झालं. हा.
उद्या आहे ना, उद्या रात्रीची ऑर्डर देऊन टाकू आपण.
हा.
तो बायांना द्यायची, मला गावात स्वयंपाकच करायचा नाही.
हा.
चूल बंद हा मात्र शेजारच्या गावात सांगू का मग ती येणेच केला.
असं. अहो राधीला 200 रुपये देऊ आणि तिला म्हणा 2 तास तूच गावात हिंड आणि सांग सगळ्यांना दहाव्याला या लय मोठा दावा आहे, दहाव्याला या लय मोठा दावा आहे, बासुंदीचं जेवण आहे.
हा. हा चालेल. अरे मी काय मी काय म्हणतो, मी संध्याकाळी जाऊन नाही पण रातभर सगळ्या गावात ऑर्डर देतो राहतो, संपू दे ना, जाऊ दे ना.
हा. हा. मी बी उद्या सोमवार सोडिते ना.
हा हा.
हा सोमवार परत पुढच्या हप्त्यात येईन. यांचं जेवण परत कवा येणार आहे आणि म्हातारा परत थोडी येणार आहे.
चल.
चला घ्या जेवण करून.
मी काय म्हणतो,
आता काय भाऊबंदी यायचा टाइम नाही राहिला, जेवायला येतील.
आता कोणी ए आता कोणी आता कोणी नाही राहिले ग पाहुणे रावले.
चला. हा चला मरू दे.
मी काय म्हणतो, काय काय उलट पालट कर ना.
चला ना भज्याचा गाणा काढी ते. चला मामूजी आपलं चांगलं करून गेले. चला.